नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. पुण्यातील मुंढवा येथे फ्रेशर पार्टीत गोंधळ, हॉटेलचा परवाना निलंबित. तपासादरम्यान ही पार्टी परवानगीशिवाय आयोजित केल्याचं समोर. बच्चू कडूंच्या आवाहनाला अमरावती जिल्ह्यात प्रतिसाद. शनी अमावस्येनिमित्त बीडमधील प्राचीन शनी मंदिरात भक्तांची दर्शनासाठी गर्दी. आणि पुरंदर किल्ल्यावर जाणाऱ्या मार्गावर दरड कोसळली. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुण्याच्या मुंढवा येथील पीओ कार्टन हॉटेलमध्ये एम I T कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फ्रेशर पार्टी आयोजित करण्यात आली होती. या पार्टीसाठी सहाशे ते सातशे विद्यार्थ्यांना आमंत्रण दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात आठशे ते एक हजार विद्यार्थी उपस्थित झाल्याने मोठी गर्दी झाली. परिणामी रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली आणि स्थानिकांनी याला विरोध केला. त्यावर काही विद्यार्थ्यांनी स्थानिकांशी वाद घातल्याने गोंधळ उडाला. या गोंधळावर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. तपासादरम्यान ही पार्टी परवानगीशिवाय आयोजित केल्याचं समोर आलं. त्यामुळे मुंढवा पोलिसांनी हॉटेल व्यवस्थापन आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी विरुद्ध एन सी घेऊन तक्रार नोंदवली.
मुंढव्यामधील ए बी सी चौक ते ताडीवाला या रोडवरील एका हॉटेलमध्ये एम I T कॉलेजमधील प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांची एका इव्हेंट मॅनेजमेंटनं त्या ठिकाणी पार्टी ठेवलेली होती. इव्हेंट मॅनेजरनं विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या प्रशासना व्यतिरिक्त संपर्क करून त्या ठिकाणी फ्रेशर पार्टी ठेवलेली होती आणि त्या पार्टीकरिता साधारणतः सहाशे सातशे मुले हे इन्व्हायटेड होती, परंतु गर्दी त्यापेक्षा जास्त झाल्यामुळं त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आणि बाहेर मुलींचं वगैरे प्रमाण जास्त असल्यामुळं स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी विरोध करून त्या ठिकाणी गोंधळ घालण्यात घातला.
या फ्रेशर पार्टीचं आयोजन कोणी केलं होतं, त्यांची नावे काय आहेत?
या फ्रेशर पार्टीचं आयोजन हे एका खाजगी इव्हेंटवाल्यांनी त्या हॉटेलमध्ये केलेलं होतं. त्या बाबतीत हॉस्टेल वार्डन किंवा महाविद्यालयीन प्रशासनाचा काय संबंध आहे का याबाबत पोलिसांचा चौकशी तपास चालू आहे.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यभरातील शेतकऱ्यांना बैलपोळ्यानिमित्त आवाहन केलं होतं. बैलपोळ्यात बैलांची सजावट न करताना बैलांच्या दोन्ही पाठीवर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी अमरावतीच्या वलगाव येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीचे स्लोगन लिहिलं आणि राज्य व केंद्र सरकारचा निषेध केला. संघर्षाचा पोळा कर्जमुक्तीचा पोळा हा नारा बच्चू कडू यांनी दिला. अमरावती जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीनं प्रत्येक गावात प्रत्येक बैलावर कर्जमाफी व्हावी यासाठी बैलांवर संदेश लिहिण्यात आला.
कर्जमाफीचा काय उद्देश आहे, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. या झोपलेल्या सरकारला आज पोळ्याचा दिवस आहे, शेतकऱ्यांचा महत्त्वाचा उत्सव आहे आणि या झोपलेल्या जे सरकार आहे हे सरकार तुपाशी आणि शेतकरी उपाशी हे म्हणणं आज प्रत्येक शेतकरी आपल्या बैलावर लिहून या सरकारच्या झोपलेल्या कुंभकर्णी जे झोपेमध्ये आहे त्या सरकारचं डोळे उघडण्यासाठी प्रत्येक शेतकरी आज हे म्हणणं म्हणत आहे की आम्ही उपाशी आहोत, आम्ही आत्महत्या करत आहोत. कधी आमच्यावर लक्ष देसान की निरा तुम्ही भ्रष्टाचार आणि तुमचे काळे धंदे हेच लपवण्यासाठी तुमचं सरकार चालणार आहे काय? याच्यासाठी आज शेतकरी उठून पेटलेला आहे आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन हे महाराष्ट्रामध्ये बच्चूभाऊच्या आदेशाने शंभर टक्के होणार आहे, शेतकरी करणार आहे सरकारच्या विरोधात.
आज शनी अमावस्या असल्याने बीड शहरातील प्राचीन आणि ऐतिहासिक शनी मंदिरात सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. शनिदेवाचं विशेष पूजन, अभिषेक आणि दर्शन घेण्यासाठी जिल्ह्यासह परिसरातील गावोगावातून भक्त मोठ्या संख्येने मंदिरात दाखल झाले. दर शनिवारी मंदिरात भक्तांची मोठी वर्दळ असतेच, मात्र शनी अमावस्या हा विशेष दिवस असल्याने आज भक्तांची संख्या लक्षणीयरित्या वाढली. सकाळी पहाटेपासूनच मंदिर परिसरात जय शनिदेवच्या घोषणांनी वातावरण भारावून गेलं होतं. मंदिर प्रशासन आणि स्थानिक स्वयंसेवकांनी दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या सोयीसाठी रांगेची व्यवस्था केली होती. छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या पुरंदर किल्ल्यावर जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळली असून रस्त्यावर आता चिखल आणि राडारोडा पसरलाय. मागील चार दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या भागातील जमिनीची पकड सैल झाली असून रस्त्यावर दरड कोसळण्याचे प्रकार सुरू झालेत. सुदैवाने यामध्ये कोणतीही दुर्घटना घडली नाही. रात्रीच्या वेळेस ही दरड कोसळलेली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचं पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. माणगाव तालुक्यातील कोस्ते बुद्रुक गावात बेकायदेशीर खाणकाम आणि क्रशर उद्योग जोमात असून माफियांनी अक्षरशः थैमान घातलंय. शासनाचे नियम धाब्यावर बसवून हा सगळा प्रकार राजरोसपणे सुरू असल्याची बाब समोर आली आहे.
माझं नाव राजाराम तुकाराम रणपिसे. मी कोस्ते बुद्रुक या ठिकाणी राहतो. माझा मूळ व्यवसाय शेती, बागायत आणि दुग्ध व्यवसाय, त्याच्यावर माझं मी कुटुंब भागवतो. मला महाराष्ट्र शासनाकडून शेतीनिष्ठ वनश्री हा पुरस्कार मिळाला आहे. माझा आकाशवाणीवर, टी व्हीवर कार्यक्रम देखील झालेले आहेत. परंतु मी शेती व्यवसाय करीत असताना कोस्ते बुद्रुक या ठिकाणी माझी जमीन आहे. त्या जमिनीमध्ये मला माहीत नसताना श्री मंगेश सुरेश कोलेकर यांनी बेकायदेशीररित्या माझ्या जमिनीमध्ये तीस फुटाचं उल्लंघन करून किमान दीड एकर जमीन आज अस्तित्वात ठेवलेली नाही. तसेच माझे मित्र यांना मी जमीन दिलेली आहे, मिरकुटे रामदास यांच्या जमिनीमध्ये किमान चार एकरमध्ये तीस फूट खोलीचे कॉन्क्रिटीकरण करून खडी क्वारीचा व्यवसाय केलेला आहे. त्यांची जमीन आज त्या ठिकाणी चार एकर अस्तित्वात नाही. आणि म्हणून या संदर्भात मी माननीय तहसीलदार, प्रांतसाहेब, जिल्हाधिकारी, महसूल मंत्री यांच्याकडे वेळोवेळी अर्ज केलेले आहेत का माझं यांचं एक क्वारी बंद करा. यांच्यापासून शेजारी आमचं आदर्श गाव कोस्ते बुद्रुक आहे, बौद्धवाडी आहे, आदिवासीवाडी आहे, मांडवकरवाडी, या लोकांनी देखील वेळोवेळी तहसीलदार, प्रांत यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी करून देखील आज तागायत कुठल्याही कारवाई त्यांनी केलेली नाही.
राज्यात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वर्षभर राब राब राबणाऱ्या बैलांचे शेतकरी आभार मानतो. पोळा सणानिमित्त बैलाला सजवून गावात नैवेद्य दिलं जातं. महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यती गाजवणाऱ्या लखनची काल पोळ्याच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरमध्ये ग्रँड एंट्री झाली. यामुळे गावकरी आणि बैलगाडा शर्यत प्रेमींनी त्याला बघण्यासाठी गर्दी केली होती. दोन वर्षात दीडशे बैलगाडा शर्यतीमध्ये तब्बल सत्तर लाखांचं बक्षीस लखननं मिळवलंय. लखन हा तीन वेळा हिंदकेसरी ठरलाय. महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यती आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या लखनचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय आहेर यांनी.
महाराष्ट्रामध्ये बैलपोळा हा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपण पाहिलं तर आज जो आहे तर बैलाचा मान मोठ्या प्रमाणामध्ये असतो, कारण बैल हा वर्षभर शेतकऱ्यासोबत ज्या प्रकारे शेतकरी वर्षभर शेतामध्ये राबतो त्याचप्रमाणे बैल देखील दिवसभर आणि वर्षभर शेतकऱ्यासोबत राबताना आपल्याला पाहायला मिळते. असंच माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक गाव आहे, त्या गावामधले जे माझ्यासोबत शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांचा एक बैल आहे लखन नावाचा. त्यांनी महाराष्ट्रामध्ये तब्बल दीडशे पेक्षा जास्त शर्यती जिंकलेल्या आहेत आणि नंबर एकलाच तो आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी छत्रपती संभाजीनगरचं यांच्या गावचं नाव आणि यांच्या गाव यांचं नाव देखील त्यांनी महाराष्ट्रावर रोशन केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तब्बल दीडशे दीडशे वेळेस त्यांनी दीडशे शर्यती जिंकल्या आहेत आणि एकूण जर जर पाहिलं तर जवळपास सत्तर ते ऐंशी लाखा रुपयाचे इनाम देखील त्यांनी दिलेले आहे. आणि एकूण जर जर पाहिलं तर आपण चौदा टू व्हीलर त्यांनी देखील जिंकून दिलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी त्या बैलाचा मान हा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर राज्यामध्ये आणि अनेक राज्यामध्ये त्यांनी शर्यती जिंकलेल्या आहे. त्यामुळे माझ्यासोबत ते शेतकरी आपण त्यांच्या भावना देखील जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, आज तुमच्या बैलाने तुमचं महाराष्ट्रभर नव्हे तर राज्यभर मोठं नाव केलेलं आहे, अनेक राज्यामध्ये तुम्ही शर्यत जिंकलेले आहे.
आज खरं तर पोळ्याचा दिवस आहे आणि बैलाने जे काही आम्हाला जे काही नाव, ज्या काही गोष्टी आम्हाला महाराष्ट्रभर मिळवून दिलं तर त्या तो वर्षभर आम्हाला सतत गुलाल देत जातो. आठवड्याला चार दिवसाला एखादी शर्यत झाली की आमच्या अंगावर गुलाल पडतो आणि त्या गुलालाचे ते त्यांनी करून दिलेलं त्या मेहनतीचं कृतज्ञता म्हणून हा त्यांचा खरं तर एक दिवस बैल पोळा आहे आणि आज आम्ही खरा गुलाल त्यांच्या अंगावर टाकायचा असतो. त्या कृतज्ञता म्हणून त्यांना आम्ही रंगवतो खूप आनंदाना. घरी आम्ही एक प्रकारची आम्ही आमची दिवाळी असते त्या दिवशी आणि गावभर बैल ते मिरवले जातात. प्रत्येक घरी तो नैवेद्य खायला आज जातो. त्याची तशी गावात घराघरात त्याची ओळख आहे. गावात आपल्याला त्याला आपला जिल्हा ओळखतो, शर्यतीमधला आपला राज्य पूर्ण महाराष्ट्र त्या बैलाला ओळखतो आपल्या त्या. आणि म्हणून आम्ही आज एक आनंदाने त्याचे गावात मिरवणूक काढून त्याचा एक, एक सण साजरा करतो.
माझ्यासोबत त्यांचे मोठे बंधू देखील आहेत. काय सांगाल, राज्यभर तुमचं त्या बैलामुळे नाव देखील झालेलं आहे. एकेकाळचे जे फडके म्हणून जे होते मुंबईचे, त्यांचं जसं नाव होतं तसं देखील तुमचं नाव त्या बैलाने तुमचं नाव मोठे केलेले आहे.
असं बैल पळाला की बैला म्हणजे बैलाचं नाव होतं आणि बैलाच्या मालकाचं नाव होतं. तुम्ही आता फडके साहेबाचं नाव घेतलं, त्यांचं पण या बैलगाड्या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि आमचं लखन बैल, आमचे मनोहर शेठ, माझा लहान भाऊ, यांनी तो विकत घेतला तीन वर्षापूर्वी. तेव्हा तेव्हा तो बैल थोडा चांगला पळायचा आणि त्याच्यानंतर आमच्याकडे आल्यानंतर त्यांनी त्याची व्यवस्था ठेवली.
कोल्हापुरात काल रात्री दहा वाजता दोन गटात तुफान राडा झालाय. रस्त्यातील स्टेज काढण्यावरून दोन गटात झालेल्या वादाचं रूपांतर दगडफेकीत झालं. यावेळी दोन्ही गटाकडून एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. दोन गटात झालेल्या धुमश्चक्रीत प्रक्षुब्ध जमावाने एका टेम्पोसह कारची जाळपोळ केली, तर अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. शिवाय या घटनेत चार पोलिसांसह दहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. कोल्हापुरातील सर्किट बेंच आणि सीपीआर रुग्णालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या सिद्धार्थनगर परिसरात ही घटना घडली आहे. दरम्यान पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा पोलीस योगेश कुमार यांनी केलंय.
काय नेमकी घटना घडलेली आहे? दोन्ही बाजूनी दगडफेक झालेली आहे, जाळपोळीची देखील घटना घडली आहे, मात्र आत्ताची काय परिस्थिती आहे?
नाही, दोन समाजामध्ये गैरसमजुतीने एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
अ, नेमकं कारण याचं काय समजलंय का काय?
जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता, त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीने गैरसमजीमुळे दोघा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला होता. पण आता स्थिती शांत आहे, चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांत आहे सध्या.
चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल? काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल?
सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. सध्या स्थिती शांत आहे, ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका, स्थिती शांत आहे, काय असा काय सामाजिक तेढचा प्रश्न नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या दिघोरीत पोळ्याच्या पाडव्याला गावातून बडगा आणि मारबत काढायची मागील एकशे अठरा वर्षाची परंपरा आजही जोपासली गेली आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी इथं एकोणीसशे सात मध्ये सुरू झालेली परंपरा आजतागायत सुरू आहे. मारबत मिरवणूक बघण्यासाठी गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील शेकडो महिला, पुरुष आणि बालक मोठ्या उत्साहात सहभागी होतात. गावाच्या प्रमुखांना मार्गाने डीजे आणि वाद्याच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समाजातील वाईट प्रवृत्ती आणि इडापिडा जाऊ दे ग मारबत अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेल नर्सेसचे मागील पाच दिवसांपासून उपोषण चालू आहे. राज्य सरकारने नुकताच ऐंशी वीसचा जी आर काढलाय. सरकारने जर स्टाफ नर्सेसची भरती घेण्याचा निर्णय घेतला तर या जी आर नुसार ऐंशी टक्के महिला आणि वीस टक्के पुरुष भरले जातील. त्याच्या विरोधात हे उपोषण चालू आहे. दरम्यान काल एका आंदोलकाची अचानक तब्येत खालावल्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जोपर्यंत ऐंशी वीसचा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील राक्षस भुवन येथील प्राचीन शनी मंदिर पाण्याखाली गेलंय. नाथसागर अर्थात जायकवाडी धरण परिसरात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याचा साठा झपाट्याने वाढलाय. यामुळे प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून धरणाचे तब्बल अठरा दरवाजे उघडलेत. धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानंतर गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. तरी नागरिकांना सतर्कतेचा प्रशासनाने इशारा दिला असून मंदिरात जाण्यास बंदी केली आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.